नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत नंदुरबार जिल्ह्यातील एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ठिकाण सारंगखेडा येथे. घोड्यांचा भव्य बाजार, एकमुखी दत्तात्रय मंदिर आणि तापी नदीचं अद्भुत सौंदर्य या सगळ्यांनी नटलेलं एक असं गाव जिथे परंपरा आणि भक्ती आजही तितक्याच ताकदीने जिवंत आहेत. सारंगखेडा हे तापी नदीच्या काठावर वसलेलं एक लहानसं गाव आहे, पण इथली दत्त जयंतीची यात्रा आणि घोड्यांचा बाजार तब्बल 300 ते 400 वर्षांची परंपरा जपतो. इथले दत्त मंदिर खास आहे, कारण इथे एकमुखी दत्तप्रभूंची मूर्ती आहे, जी महानुभाव पंथीयांसाठी खूप पवित्र मानली जाते. हेमाडपंथी स्थापत्यशैलीचं हे मंदिर सुमारे 350 वर्षापूर्वीचे आहे. येथील दत्त तीन मुखांऐवजी एकमुखी आहे. त्याबाबत असे सांगितले जाते की महानुभाव पंथात श्री दत्तास श्रीकृष्णाचा दुसरा अवतार मानला जातो. त्यामुळे तो ब्रह्म, विष्णू, महेश नसून तो एकमुखाचा श्रीकृष्ण आहे. त्यामुळे या मंदिरात एकमुखी दत्तात्रयांच्या पंचधातूची अष्टांग पूजा केली जाते. दत्त जयंतीपासून इथे यात्रेला सुरुवात होते आणि हजारो भाविक या दर्शनासाठी येतात. यात्रेदरम्यान इथे महाआरती, पालखी मिरवणूक, रोषणाई आणि भक्तांसाठी खास व्यवस्था केलेली असते. फुलांच्या सजावटीत न्याहाळलेलं हे एकमुखी दत्त मंदिर आणि जय दत्तात्रेयच्या घोषात भारलेलं वातावरण खरंच वेगळाच अनुभव देतं.
दत्त महाराज की जय.
सारंगखेड्याचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे अश्व बाजार, ज्याला आज चेतक फेस्टिवल म्हणूनही ओळखलं जातं. इथे दरवर्षी देशभरातून हजारो घोडे विक्रीसाठी येतात. घोड्यांची खरेदी विक्री, स्पर्धा आणि शोमुळे इथे करोडोंची उलाढाल होते.
बोलो ना, कहाँ से?
हम यूपी से हैं।
हाँ.
यूपी बरेली.
बरेली, हाँ.
हाँ, ये पंजाब से बच्ची आई है.
बराबर.
हाँ, मारवाड़ बच्ची, वो पंजाब बच्ची. एक नंबर बाल वारी की एकदम साफ सेल के लिए आई है.
हाँ, क्या प्राइस है इसकी?
इसके 6.5 लाख.
येथील अनेक घोडे रायडिंग, शेती आणि स्पर्धांसाठी ओळखले जातात. जुने संदर्भ सांगतात की पूर्वी या भागातील घोड्यांना युद्धातही विशेष महत्त्व होतं. फेअर दरम्यान इथे विविध घोड्यांच्या स्पर्धा, शो आणि इव्हेंट्सचं आयोजन केलं जातं, ज्यामुळे सगळं मैदान एक वेगळीच एनर्जी घेऊन जिवंत होतं. सारंगखेडा येथील या भव्य यात्रेचं अजून एक खास आकर्षण म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी असलेलं भव्य मनोरंजन. यात्रेत पसरलेली रंगीबेरंगी दुकाने, खेळणी झुल्यांचे स्टॉल, गरमागरम खायच्या वस्तू, गावाकडच्या साधेपणात हे सगळं इतकं सुंदर मिसळतं की इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपोआप हसू येतं. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी, वातावरण अनुभवण्यासाठी आणि या ग्रामीण संस्कृतीचा आनंद लुटण्यासाठी ही जागा अप्रतिम आहे. तापी नदीच्या काठावरचं हे छोटं गाव, एकमुखी दत्तप्रभूंची कृपा आणि घोड्यांचा टापांचा आवाज या सगळ्यामुळे सारंगखेडा आयुष्यभर लक्षात राहील असं ठरतं. तर ही होती सारंगखेडा दत्त जयंतीची यात्रा आणि अश्व बाजाराची एक छोटीशी सफर. व्हिडिओ आवडला असेल तर LIKE आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या परिसरात देखील असे स्थळ असतील तर कमेंट करा, आपण नक्कीच भेट देऊ. जय दत्तगुरू.